काय अहो, खूप काम आहे. घरातली स्वच्छता आहे, भांडी दाखव. भांडी हे आता घासून ठेवले, अर्धी खराब पसारा सगळं साफसफाई करायचे, अजून पडले काम. माझ्या नाव मिस्टरांचं ऑपरेशन झालेलं, त्याच्यामुळे 2-4 व्हिडिओ टाकले नाहीत. आणि भांडी पडलेत पुढे, भांडी पडलेत घासायचे. आता जरासं खिचडी भात केली, नातू आहे ती म्हणून. आणि कसे आहात, बरे आहात ना तुम्ही? मला जरा लॉंग व्हिडिओ टाकायचे होते म्हणून जरा शूट करायला कोण नाही, तर माझी नात आली बारकी श्रेया, ती आता मला शूट करायला लागली. जरासं काम आहे, लय खूप काम आहे आणि होत नाही, हळूहळू बसून बसून करायचं. थोडंसं थांबते, थोडंसं करते, थोडं थांबते, थोडं करते. या दोघी जरा सकाळचा स्वयंपाक करून जातात. दिवसभराचं काम काही कमी आहे. आता तिकडे मशीन लावली आणि आता इथं लादी पुसायची आहे, भांडी पडलेत, भांडी घासायची आहेत. घरातली कामं दिसून येत नाहीत ना. भाजी चपाती करून गेले की संपलं काम. बाकी काय राहते ते राहते. अख्खा दिवस सासूबाई करते काम, काय करणार, करायला तर पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे ना एकामेकाला. अशी घाण ठेवून तर नाही चालत. संध्याकाळ आले तर मग आणि वैतागणार माणसाला. कोणी पण बाहेर ना आले तर कंटाळाच येतो ना बघून की घरात असून सुद्धा काय केलं नाही. आणि करतेले आहे ना मस्तपैकी ठणठणीत, पण आतमध्ये दुखते कोणाला माहिती आहे, आहे का नाही? मग चला असो, पण करायला पाहिजे. आपलं घर आहे आणि सगळ्यांनी एकामेकाला सपोर्ट केल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही आहे. आणि म्हणून आता सुरुवात करते. माझी नात आली म्हणून तिला बोललं की जरा व्हिडिओ काढ, मला लॉंग व्हिडिओ टाकायला होत आहे, झालं आहे घराची कामं वगैरे करून दिलं सगळं पसारा, पण घर पण लय घाण झाले. जरा हॉस्पिटलमध्ये होते ना मी, माझ्या मिस्टरांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं तर 3-4 दिवस तिकडेच होते. घर खूप घाण झाले. ह्या दोघी कामाला जात होत्या, काय भाजी स्वयंपाक करून जायच्या. आणि मग आता साफसफाईचं खातं माझ्याकडे आहे. एक सकाळी छोटी आहे ती सकाळचं करून जाते भाजी चपाती, संध्याकाळी बारकी मोठी आहे ती संध्याकाळचा स्वयंपाक करते. मग त्यांना मदत तर मला करावंच लागते म्हणा, पण असं चाललं. आणि दिवसभराची काम मला आहे, साफसफाई खातं माझं, कारण मला स्वच्छता आवडते ना, मला घाण ठेवू शकत नाही मी, कारण दिवसभर आपण असतो आणि माझी नातू असतात, लहान मुलं असतात, तर स्वच्छता करायला लागते ना आपल्याला. म्हणून आता मी किचन साफ केलं आहे, दाखवतो किचन. हा किचन साफ केलं आहे आणि आता भात जरासं घातला, थोडी भांडी ठेवलेत, भांडी आता घासायचे. जरा हे सगळं पुसून घेतलं की मग जरा स्वच्छता होते. मशीन लावले थोडी. ठीक आहे, thank you.